मी फक्त तुझीच भाग 6. अलकाचा फोन वाजतो, त्यामुळे ती भूतकाळातून बाहेर येते. फोनवरचं नाव बघून तिच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येते. अलका म्हणाली, हॅलो, बोल, काय म्हणतोस? मी तुझ्याच फोनची वाट बघत होते. समोरची व्यक्ती म्हणाली, मी काय म्हणू, मी मजेत. तू बोल, तुझं काय चालू आहे? सगळं ठीक आहे ना? नाही, माझ्या फोनची वाट बघत होतीस ना म्हणून विचारलं. अलका म्हणाली, माझं काय, नेहमीचंच. तुला सांगायचं होतं आज काय घडलं ते. जे घडलं ते सगळं सांगते. मला टेन्शन आलं आहे, तो आता मला मुद्दाम त्रास देईल. समोरची व्यक्ती म्हणाली, काळजी नको करू, सगळे वेळेवर सोडून दे. त्याला त्याची चूक समजेल, तू फक्त नीट राहा. अलका म्हणाली, तूही काळजी घे, चल फोन ठेवते. सांगा बरं कोणाशी बोलत असेल अलका? तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. तेवढ्यात रोनित रूममध्ये येतो. त्याला बोलायचं असतं अलकाशी. रोनित म्हणतो, दीदी काय करत आहेस, झोपली का? अलका म्हणाली, नाही, ये ना, बस ना. रोनित म्हणाला, अगं माझं लास्ट इयर आहे ना, त्यात प्राईज डिस्क्रिप्शन आहे आणि तुला कॉलेजला यावं लागेल आणि मला थोडे पैसे हवे आहेत, मला कपडे घ्यायचे आहे. जरा घाबरतच बोलतो. अलका म्हणाली, अरे एवढंच ना, मग त्यात घाबरण्यासारखं काय आहे? आपण एक काम करूया, उद्या मी पण येते, आपण सोबत जाऊ. रोनित म्हणाला, thank you दीदी, हो नक्की जाऊ आपण, पण तुझं ऑफिस? अलका म्हणाली, उद्या हाफ डे घेते मी. बस खुश, चल झोप आता, मला उद्या ऑफिस आहे ना आणि तुझीही कॉलेज आहे. Bye, good night. Ronit पण बाय गुड नाईट बोलून झोपून जातो. इकडे राज रागात होतो. तो रूममध्ये फेऱ्या मारत होता. काही केल्या त्याचा राग शांत होत नव्हता. त्याला राहून राहून रजतचं अलकाकडे बघणं आठवत असतं. राज म्हणाला, कसा बघत होता तो रजत अलकाकडे, हिला पण काही अक्कल नाही आहे का? त्याचा कितीही राग असला तरी अजूनही तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. हिला बघतोच आता, उद्या ऑफिसमध्ये नाही रडवलं ना तुला तर बघ. सकाळी अलकाला जाग येते. ती उठून आंघोळ करून बाहेर येते आणि ऑफिसला जायची तयारी करते. अलका म्हणाली, आई नाश्ता दे गं मला, उशीर होईल परत. आई म्हणाली, हो आणते, हा घे तुझा आवडीचा नाश्ता, वडा सांबार. अलका म्हणाली, वाव, vada sambar, I love you, आज मी पोटभर खाणार. थांब, त्या कोमलला पण बोलावते, तिला सांगितलं नाही ना माझा जीव घेईल. ती कोमलला कॉल करते आणि घरी बोलून घेते. कोमल येते. कोमल म्हणाली, नमस्ते काकू, कशा आहात? आणि काय गं तू एकटीच खात आहे, इथे तुझी मैत्रीण उपाशी आहे, त्याचं काही नाही तुला आहे ना? नाटकी फेस करत अलका म्हणाली, मग खाना, मी काय तुझा हात धरून ठेवला आहे का? आणि काय गं तू उपाशी तर वाटत नाही तुझ्याकडे बघून. हो लवकर आवर, उशीर होईल परत. कोमल म्हणाली, तू खूप लकी आहेस यार, त्या हॉट आणि हँडसम बॉस बरोबर तुला बसायला भेटते. कूल ना, काश तुझ्या जागी मी असते ना, अलका मनात म्हणाली.
हिला काय जातं बोलायला, त्या वाघाला मला झेलायचं असतं. झालं तुझं परत सुरू, तुला काय त्याच्याशिवाय काय सुचत नाही का? कोमल म्हणाली, हो ना यार, काय दिसतो तो, त्याची ती स्टाईल, त्याची बॉडी, हाय मैं मर जावा. अलका म्हणाली, बस झालं तुझं पुराण. अलकाला राग येत असतो. हिला सांगावंच लागेल की राजचं तो मुलगा आहे. ओ बडबडची दुकान, निघायचं का आपण, उशीर होईल नाही तर. दोघी ऑफिसला जायला निघतात. कोमल म्हणाली, चल बस, आज माझ्या धन्नोचंही पोट भरलं आहे, बघ आज कशी पळवते. अलका म्हणाली, धन्नो आता हे नाव कधी ठेवलं? आपल्याला ऑफिसला जायचं आहे, डायरेक्ट ढगात नाही जायचं, चल आता चुपचाप. दोघे ऑफिसला पोहोचतात. अलका कॅबिनमध्ये जाते, बॅग कॅबिनमध्ये ठेवून कॅन्टीनमध्ये जाते. तेवढ्यात राज येतो. त्याला अलका कॅबिनमध्ये दिसत नाही, ती दिसत नाही म्हणून त्याची चिडचिड होत असते. राज म्हणाला, कशी आली नाही अजूनही, एवढा वेळ लागतो का यायला? येऊ दे मग बघतो तिला. तेवढ्यात अलका कॅबिनमध्ये येते. तो रागातच तिच्यावर ओरडतो, एवढा वेळ लागतो का यायला? टाइमपास करायचा असेल तर येत नको जाऊस. अलका म्हणाली, अलकालाही राग येतो बरं का. जरा हळू बोला सर. राहिली गोष्ट उशिरा येण्याची, मी 10 मिनिटं लवकर आले आहे. जरा तुमचं घड्याळ बघा. इथे काम करते म्हणून ऐकून घेणार नाही, समजलं? ती तिच्या डेस्कवर जायला निघते. राज कॅबिन लॉक करून तिला जोरात खेचून भिंतीवर आपटतो. तिचा हात मागे जोरात पिडतो. राज म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी या शब्दात बोलायची? ओरडायचं नाही हा माझ्यावर. तो तिला आणखीन जवळ खेचतो. ती त्याचा हात सोडवायचा प्रयत्न करत असते. राज सोड, मला दुखत आहे. काय बिघडवलं आहे मी तुझं? का त्रास देतोय मला? तिच्या डोळ्यात पाणी येत. सोड मला प्लीज. तेवढ्यात कॅबिन नॉक करायचा आवाज येतो. अलका जाऊन डेस्कवर बसते. परांज सर आलेले असतात. परांज सर म्हणाले, हॅलो राज, काय कसं चालू आहे वर्क? आवडत आहे ना तुला काम करायला? राज म्हणाला, काम खूप छान चाललं आहे अंकल. परांज सर म्हणाले, अलका तू आज हाफ डे घेतला आहेस ना? आणि हो, थोड्या वेळात माझ्या कॅबिनमध्ये ये. अलका म्हणाली, हो येते सर. सर निघून जातात. अलका तिचं काम करायला घेते, पण तिचा हात दुखत असतो तरी ती दुर्लक्ष करते. ती परांज सरांकडे जाते. अलका म्हणाली, आत येऊ सर? परांज सर म्हणाले, ए तुझीच वाट बघत होतो. काल तुम्ही सिंगानियाकडे गेला होतात मीटिंगसाठी. उद्यापासून त्याचा मुलगा येईल त्याचं कॉन्ट्रॅक्टचं काम बघायला, त्याला तूच हँडल कर. आणि हो, नेक्स्ट मंथमध्ये आतिश येत आहे. अलका म्हणाली, मी करेल हँडल सर सिंगानिया ग्रुपला. आतिश बरं झालं, तसं तो आला की माझी मज्जा. खूप दिवस झाले त्याला भेटून. चला मी जाते परत एका तासात मी पण निघते.
आता हा आतिश कोण हा प्रश्न पडला असेल ना? कळेल तेही. अलका परत कॅबिनमध्ये येते. ती राजकडे बघतही नसते. तिचं काम संपत आलं होतं. ती ते पूर्ण करून फाईल राजच्या डेस्कवर ठेवते. राज म्हणाला, थांब, कुठे निघालीस? सांगून जायची पद्धत असते, काही मॅनर्स असतात. तू विसरली असशील, पण तुझा बॉस मी आहे आता. काय काम आहे तुझं हाफ डे घ्यायला? अलका रागात म्हणाली, काय आहे ना सर, मी तुमची PA आहे, बायको नाही की मी का, कुठे, कशाला जात आहे हे तुम्हाला सांगावं. माझं काम झालं. मी मोठ्या सरांची परमिशन घेतली आहे. बाकीच्यांना सांगायला मी बांधील नाही. राज रागात टेबलवरचा फ्लॉवर पॉट फेकतो. राज म्हणाला, तू नेहमी मला क्रॉस करतेस. तू कदाचित तुझी लायकी विसरली आहेस, पण काळजी करू नकोस, मी आहे ना आठवण करून द्यायला. अलकाला माहीत असतं की हा जुन्या गोष्टींचा राग काढत आहे. अलका म्हणाली, तुम्हाला जे करायचं असेल ते करा, पण माझी लायकी दाखवण्याच्या नादात इतक्याही खालच्या पातळीवर येऊ नका की नंतर पश्चाताप करायची वेळ येईल. ती निघून जाते. राज ती काय बोलली यावर विचार करत बसला असतो. राज म्हणाला मनात, खरंच खूप हुकूम गाजवत आहोत का तिच्यावर? काय इनसिक्युअर वाटतं मला अजूनही तिला घेऊन. 4 वर्षे झालीत आम्हाला वेगळं होऊन. किती प्रेम करायचो मी तिच्यावर, पण तिने माझा विश्वासघात केला. कसं विसरू मी सगळं? अलका रोनितला कॉल करून मॉलमध्येच बोलावून घेते. अलका म्हणाली, रोनित, मॉलमध्येच भेट मला डायरेक्ट. मी घरी नाही येत आता, तू ये, मी वाट बघते आहे. रोनित म्हणाला, हो आलोच. तो अलकाला जाऊन भेटतो. चल दीदी. अलका म्हणाली, तुला आवडतील तसे कपडे घे, मी त्या सेक्शनला आहे. रोनित म्हणाला, ये दीदी, तुझी चॉईस छान आहे ग, तूच मदत कर ना, एवढंच तोंड करून. अलका म्हणाली, बरं बाबा चल. अलका आणि रोनित त्याला हवे तसे कपडे घेतात. कपडे घेत असताना अलकाचं लक्ष एका मुलीवर जातं. ती रोनितकडेच बघत असते. रोनित इकडे ये. रोनित म्हणाला, हा दीदी, काय झालं? अलका म्हणाली, तू त्या मुलीला ओळखतोस का? नाही म्हणजे मगांपासून ती तुलाच बघत आहे. तसा माझा भाऊ आहेच तसा हँडसम. रोनित अलकापेक्षा लहान होता, पण तिच्यापेक्षा मोठा वाटायचा. उंच कमीत कमी 5 फूट 11 इंच, रंग गोरा, कुरळे केस, छान बॉडी, बघायला एकदम आकर्षक. कॉलेजमधील मुलींचा क्रॅश. रोनित म्हणाला थोडा घाबरून, तुझं आपलं काहीच तरीच. ती का बघेल माझ्याकडे आणि मी नाही ओळखत तिला. चल इथून. तुलाही काही घ्यायचं असेल ना? सफाईदारपणे त्याने विषय बदलला. अलकाच्याही लक्षात आलं, मग तिने पण विषय वाढवला नाही. अलका म्हणाली, हो चल. ती पण तिच्यासाठी आणि आईसाठी थोडी शॉपिंग करते. तुला काय खायचं का? चल, मलाही भूक लागली आहे. दोघे तिथल्या कॅफेमध्ये जाऊन बसले. रोनित म्हणाला, दी तू काय खाणार? अलका म्हणाली, ग्रिल्ड सँडविच आणि कोल्ड कॉफी. रोनित ऑर्डर द्यायला जातो. एक टेबल सोडून काही मुलं बसली असतात. ती दुसऱ्या टेबलवर बसलेल्या एकट्या मुलीकडे बघून कमेंट पास करत असतात. अलकाचं अचानक लक्ष जातं. तीच मुलगी होती जी रोनितकडे बघत होती. ती खाली मान घालून रडत होती. अलका तिच्याजवळ जाते आणि तिला पाणी प्यायला देते. ती मुलगी म्हणाली रडत, thank you दी. ती घाबरली होती. अलका म्हणाली, त्यांना तू ओळखतेस का? ती नाही म्हणून मान हलवते. अलकाचा राग अनावर होतो. ती त्यांच्या टेबलकडे जाते आणि काचेची बॉटल एका मुलाच्या डोक्यात फोडते. परत दुसरा मुलगा धावून येतो. ती दुसरी बॉटल त्याच्या डोक्यात फोडते. बाकीचे घाबरून पळून जातात. बाकीचे व्हिडिओ काढण्यात व्यस्त होते. रोनित गर्दी बघून घाबरतो आणि पळत येतो. रोनित म्हणाला, काय झालं दी, तू ठीक आहेस ना? अलका म्हणाली, मी ठीक आहे, पण मला वाटतं लोकांची मेंटॅलिटी बदलली आहे. एका मुलीची छेड काढतात ही मुलं. तिला हेल्प करायची सोडून ही लोक व्हिडिओ काढत बसतात. एका मुलीला हेल्प करण्यापेक्षा यांना व्हिडिओ काढण्यात इतकी मज्जा येते. ती त्या मुलीकडे जाते. नाव काय आहे तुझं? रोनित म्हणाला, झालं आहे ना आता, चल आपण जाऊया. आपल्याला काय करायचं आहे तिचं नाव जाणून? अलका म्हणाली, तू गप्प बस, मी तिच्याशी बोलत आहे ना. तू सांग तुझं नाव काय आहे आणि कुठे राहते ती? ती मुलगी म्हणाली घाबरून रोनितकडे बघते, माझं नाव प्रांजल ठाकूर, राजच्या काकांची मुलगी आणि रोनितचं प्रेम. अलका रागात म्हणाली, रोनितकडे बघत बोलते, म्हणजे तू रोनितला ओळखते बरोबर ना? आणि रोनित तूही खोटं बोललास माझ्याशी. प्रांजल म्हणाली, दी प्लीज, त्याची काही चूक नाही आहे, त्याला नका बोलू तुम्ही. रोनित म्हणाला, दी प्लीज तू माझं ऐकून घे एकदा. रडकुंडीला येऊन अलका म्हणाली, तुला काहीच नाही वाटत त्या मुलीला असं एकटं सोडायला? अरे आज मी नसते तर काय झालं असतं तिच्यासोबत? आणि काय उत्तर दिलं असतं तू तिच्या घरच्यांना? एकतर श्रीमंत लोकांना गरिबावर विश्वास नसतो. तिला घरी सोडून ये तिच्या, असं म्हणून ती निघून जाते. अलका रागात घरी येते. तिची आई तिच्याशी बोलत होती पण तिचं अजिबात लक्ष नव्हतं. अलकाची आई म्हणाली, अलका आलीस बाळा, आणि रोनित कुठे राहिला? अलकाच्या आईचं लक्ष तिच्या हाताकडे जातं. अलका बाळा, काय झालं हाताला? किती लागलं आहे तुला? अलकाचं लक्ष कुठे आहे तुझं? मुलांच्या डोक्यात बॉटल फोडताना काचेचा तुकडा तिच्या हातात घुसला होता. अलका म्हणाली, आई माझं ना डोकं दुखत आहे, मी झोपते आणि हो मला उठवू नको. ती रूममध्ये निघून जाते आणि दरवाजा लावून घेते. रोनित प्रांजलला सोडायला घरी जात असतो. प्रांजल रोनित सोबत बोलायचा प्रयत्न करत असते. प्रांजल म्हणाली, रोनित बोल ना, का गप्प आहेस? तुला राग आला आहे का माझा? तू बोलत नव्हतास म्हणून आले ना मी भेटायला. मला काय माहिती होतं असं होणार आहे. रोनित म्हणाला, तुला काय गरज होती माझ्या मागे यायची? बोललो होतो ना मी भेटू आपण असं, पण नाही, तू ऐकशील तर शपथ तुला काय झालं असतं तर मी काय केलं असतं? आणि त्यात दीदी पण रागावली, ती बोलणार नाही आता माझ्याशी. खूप त्रास सहन केला आहे ग तिने आमच्यासाठी. प्रांजल म्हणाली, सॉरी ना, मला नाही राहवलं म्हणून आले रे मी भेटायला. रडतच त्याला मिठी मारते. रोनित म्हणाला, चल आता तुला घरी सोडतो, पुन्हा असा वेडेपणा करू नको. रोनित तिला सोडून घरी निघून जातो. रोनित घरी पोहोचल्यावर रोनित म्हणाला, आई दीदी कुठे आहे? अलकाची आई म्हणाली, आलास तू? आणि काय रे, तू आणि अलका सोबत गेला होतात ना, मग ती लवकर आली आणि तिच्या हाताला पण लागलं आहे, काहीच बोलली नाही ती, डोकं दुखत आहे असं सांगून रूममध्ये निघून गेली. काय काय झालं तिला? रोनित म्हणाला, तू काळजी नको करू आई, जा तू आराम कर, सकाळी बोलू आपण. अलका रूममध्ये खिडकीजवळ उभी असते. तिचं मनच थऱ्यावर नव्हतं. तिला रोनितची काळजी वाटत असते. जे तिच्यासोबत झालं ते त्याच्यासोबत होऊ नये असं तिला वाटत असतं. माझं प्रेम हरलं पण मी माझ्या भावाचं प्रेम नाही हारू देणार. अलका विचार करतच झोपी जाते. आज राजसुद्धा लवकर आला होता. प्रांजल त्याचीच वाट बघत असतो. तो फ्रेश होण्यासाठी त्याच्या रूममध्ये जातो. त्याच्या मागे प्रांजलही जाते. प्रांजल म्हणाली, काय भाई, तुला तर माझ्यासाठी वेळच नाही आहे. जरा लटका राग दाखवत बोलते. राज म्हणाला, प्राजू बाळा, मला खरंच वेळ नाही भेटत ग. बोल, आज मी लवकर आलो आहे, आज मी तुझं सगळं ऐकतो. प्रांजल म्हणाली, भाई एक विचारू का? जरा घाबरतच बोलते. राज म्हणाला, विचार. प्रांजल म्हणाली, भाई तू पुणे सोडून मुंबईला का आलास? तुला माहिती आहे ना काकूला तुझी किती काळजी वाटते. तू खूप शांत झाला आहेस. तू रागीट आहेस, पण आता तू खूप जास्त रागीट झाला आहेस. माझा भाई असा नव्हता, मग असं काय झालं की तू एवढा बदलला? राज म्हणाला, माझं मन नाही लागत पुण्यात. आहेत काही कारणं माझ्या रागीट होण्यामागे, पण तू लहान आहेस, तू फक्त स्टडीकडे लक्ष दे. जा जाऊन झोप, खूप उशीर झाला आहे. प्रांजल म्हणाली, भाई तो फोटो कोणाचा आहे? नाही म्हणजे तू त्याला झाकून ठेवला आहेस ना, आणि कोणाला हातही लावू देत नाहीस म्हणून विचारलं. राज म्हणाला, तिच्यावर ओरडतच, जा तुझ्या रूममध्ये गो. प्रांजल निघून जाते. प्रांजल म्हणाली, अरे यार भाई किती चिडतो, कोणाचा असेल तो फोटो? भाई घरी नसताना बघावा लागेल, बघू काही झालं तरी. अलकाला सकाळी जाग येते. तिच्या मनगटाला सूज आली असते, दुखतही असते, त्यामुळे तिला जरा कणकण जाणवत असते. ती बाथरूममध्ये जाते, आंघोळ करून तिला बरं वाटत असते. तयारी केली आणि हॉलमध्ये आली. अलका म्हणाली, आई मी निघते ग, रोनित गेला का कॉलेजला? अलकाची आई म्हणाली, नाश्ता तरी करून जा ग, रात्रीही जेवली नाहीस तू.
रोनित त्याच्या रूममध्ये आहे. अलका त्याच्या रूममध्ये जातं. अलका म्हणाली, नाही नको, मला भूक नाही आहे. रोनितच्या रूममध्ये जाते. रोनित, कामात आहेस का? बोलायचं होतं जरा. रोनित म्हणाला, बोल ना दीदी. अलका म्हणाली, मला तिचा नंबर दे, मला बोलायचं आहे तिच्याशी, एकटं भेटून. रोनित म्हणाला, काय बोलायचं आहे दी, जरा घाबरून. अलका म्हणाली, विश्वास आहे ना आपल्या दीवर? रोनित म्हणाला, हो आहे, हा घे तिचा नंबर. अलका म्हणाली, ओके बाय, चल येते मी. अलका ऑफिसला निघून जाते. तिने कोमलला आधीच कळवलं होतं ती लवकर जाणार आहे असं. ती ऑफिसला पोचल्यावर प्रांजलला कॉल करते. प्रांजल म्हणाली, हॅलो, कोण बोलत आहे? अलका म्हणाली, हॅलो, मी अलका, रोनितची दीदी बोलत आहे, जरा बोलायचं होतं. प्रांजल म्हणाली, बोल ना दी, जरा हळू आवाजात. अलका म्हणाली, मला भेटायचं होतं तुला, या संडेला भेटशील का? प्रांजल म्हणाली, हो भेटूया ना, कुठे भेटायचं दी? अलका म्हणाली, मी तुला ॲड्रेस पाठवते, चल ठेवते मी फोन. अलका तिच्या कामाला लागते. राजही येतो तरी तिचं लक्ष नसतं. राज म्हणाला मनात, आज सुनामी शांत आहे, हिचा फेस एवढा लाल का झाला आहे? विचारू का तिला? काय मिस अलका, आज फारच शांत आहेस? अलका म्हणाली, प्लीज, माझी अजिबात इच्छा नाही आहे वाद घालायची. ती रागात काम करायला घेते. तिला एकतर बरं वाटत नसतं, असंच काम करत बराच वेळ जातो. राज म्हणाला, तो अलकाला आवाज देतो, अलका मला हे पॉईंट समजावून सांग. तिची अजिबात शक्ती नसते उठायची, तरी ती जाते. अलका त्याच्या डेस्कवर जवळ येत त्याला पॉईंट समजावून सांगत असते. त्याचं लक्ष लॅपटॉपमध्ये कमी, तिच्याकडे जास्त असतं. तिचं लक्ष जातं. अलका म्हणाली, माझ्या फेसला काय लागलं आहे का? नाही, लॅपटॉपकडे बघायचं सोडून माझ्याकडे बघत आहात ना म्हणून विचारलं. नाही आहे ना काही लागलेलं, मग बघा तिकडे. असं म्हणून ती जायला निघते. राज तिचा हात पकडताच अलका म्हणाली, आ. अलकाच्या हातून रक्त यायला लागतं. तिला खूप त्रास होत असतो. तिच्या हाताकडे लक्ष जातं आणि रक्त बघून घाबरतो. राज म्हणाला, काय झालं तुझ्या हाताला आणि ही जखम कशी झाली? तो खूप पॅनिक होत असतो. तिच्या कपाळावर हात लावतो. तुला तापही खूप आहे, चल आपण डॉक्टरकडे जाऊ. अलका म्हणाली तिचा हात सोडून, काही नाही झालं मला, मी ठीक आहे, मी माझं काम करेल, मला नाही जायचं डॉक्टरकडे. राज म्हणाला, ती ऐकत नाही म्हटल्यावर तो खूप चिडतो तिच्यावर. तुला कळत नाही आहे का? तुला ताप आहे, त्यात हाताला जखम आहे, का हट्ट करतेस? तो तिला उचलून रेस्ट रूममध्ये घेऊन जातो आणि कोमलला बोलावून घेतो. कोमल म्हणाली, ती नॉक करून कॅबिनमध्ये येते. बोलावलं सर? राज म्हणाला, बरं झालं तू आलीस, अलकाला खूप ताप आहे, ती आत आहे रेस्ट रूममध्ये, चल तिला समजाव जरा. कोमल आणि राज आत येतात. कोमल म्हणाली, तिच्या माथ्यावर हात लावते, बापरे सर, हिला तर खूपच ताप आहे.
अलका, चल आपण डॉक्टरकडे जाऊ. अलका म्हणाली, उठत काही गरज नाही आहे, मी ठीक आहे. राज रागात म्हणाला, मुस्काटात घे देईल हा. आता तू येत आहेस का, का तुला उचलून घेऊन जाऊ? मग बाकीचे काय विचार करतात मला काही फरक नाही पडत. अलका म्हणाली, तुम्हाला नसेल फरक पडत, पण मला पडतो. चल कोमल. कोमल तर या दोघांची भांडण बघण्यात हरवली होती. कोमल चल तर तापमुळे तिला ग्लानी येत होती. कोमल म्हणाली मनात, किती भांडतात हे आणि सर कसे बोलत आहे, यांना बघून कोणी म्हणणारही नाही हे बॉस आहेत. काहीतरी गडबड आहे, विचारू नंतर अलकाला. विचारातून बाहेर येते. चल डॉक्टरकडे. राज म्हणाला, मिस कोमल तुम्ही व्हा पुढे, मी आणतो तिला उचलून. अलका ओरडतच. अलका म्हणाली, नको नको, उचलून नको, मी येते ना चालत. चल कोमल. ती चालत ऑफिस बाहेर जाते आणि गाडीत जाऊन बसते. ते तिघे हॉस्पिटलमध्ये पोचतात. डॉक्टरच्या कॅबिनमध्ये पोचते. डॉक्टर चेक करत असतात. डॉक्टर म्हणाले, तुमच्या हाताला कसं काय लागलं? काचेचा तुकडा हातात फसला आहे, तो काढावा लागेल आणि तापही खूप आहे आणि कदाचित यांनी 2 दिवसापासून काही खाल्लं नसावं. अलका म्हणाली, काही नाही, पडले होते काल, तेव्हा लागलं असेल. नजर चोरत डॉक्टर म्हणाले, ओके डॉक्टर. डॉक्टर काच काढून टाकतात आणि तिला सलाईन लावतात. त्यांना आज संध्याकाळपर्यंत सोडू, मेडिसिन घेऊन या. डॉक्टर निघून जातात. राज म्हणाला, मी घेऊन येतो मेडिसिन. राज पण निघून जातो. कोमल म्हणाली, का खोटं बोलली तू डॉक्टरांना की तू पडली म्हणून तुला लागला? आणि हे राज सर तुझ्याशी असं का बोलत होते? आजारी तू आहेस पण जीव खालीवर त्यांचा होतो. काय चाललं आहे नक्की? अगं किती पॅनिक झाले आहेत ते, सांग ना प्लीज. अलका म्हणाली, काय ऐकायचं आहे तुला? सगळं सांगितलं आहे मी माझ्या लाईफबद्दल, पण मी तुला त्या मुलाचं नाव नाही सांगितलं. मग एक, त्याचं नाव राज ठाकूर, म्हणजे आपला बॉस, समजलं? आणि हो, बोलले होते मी खोटं काल तुला मुलांच्या डोक्यात बॉटल फोडताना काच घुसली. हे राज ऐकतो. कोमलचं लक्ष जातं. कोमल, मी बाहेर आहे. ती सटकली. तिला माहिती होतं आपण जर थांबलो तर आपलं काही खरं नाही. आणि अलका बेटा, तू तो गई. राज म्हणाला चिडून, तो खोटं बोलली तू माझ्याशी? काय समजते तू स्वतःला? झाशीची राणी तुला समजत आहे का? जर त्यांनी तुला काय दुखापत केली असती तर आणि तुला काय झालं असतं? म्हणजे असं वाटत आहे एक ठेवूनच द्यावी तुझ्या मुस्काटात. अलका म्हणाली, हो बोलले मी खोटं, आणि तुम्ही कोण मला विचारणारे? आणि हो, काय केलं असतं त्यांनी? फार फार तर मारून टाकले असते त्यांनी मला. बरंच झालं असतं, मी मेले असते. तुमचं काय जातं आहे? उलट तुम्ही सुखी झाले असते. राज म्हणाला तिच्या ओठांवर बोट ठेवून, चुप, एकदम चुप. पुन्हा आवाज केला ना मी विसरून जाईल की तू आजारी आहे. अलका त्याच्याकडे रागात बघत असते. इकडे प्रांजल त्याच्या राजच्या रूमची की शोधत असते. ती रामू काकाला आवाज देते. प्रांजल म्हणाली, रामू काका, मला भाईच्या रूमची की हवी आहे. रामू काका म्हणाले, ताई, राजबाबा ओरडतील मला, त्यांना नाही आवडत त्यांच्या रूममध्ये कोणी गेलेलं. प्रांजल म्हणाली, काका तुम्ही काळजी नका करू, भाईला नाही माहीत पडणार, प्लीज काका. रामू काका म्हणाले, बरं देतो. रामू काका तिला की देतात. प्रांजल जाऊन राजची रूम उघडते आणि आत जाते. प्रांजल म्हणाली, भाई सॉरी, मी परमिशन न घेता तुझ्या रूममध्ये आले. ती जाऊन त्या फोटोवरचं कापड काढते. फोटो बघताच तिच्या तोंडून एकच नाव येतं, अलकादी. तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचा पाठ? प्रांजलला माहिती पडलं आहे की तिचा भाई अलका दिदीवर प्रेम करतो. अलका आणि राजमध्ये आजही वाद झाला. काय बोलायचं असेल अलकाला प्रांजल बरोबर? तुम्ही बरोबर ओळखलं, अलका अनिकेत बरोबरच बोलत होती. तर पाहूया पुढील भागात काय होईल ते.